नमस्कार, मी आपला मित्र अमोल सांगानी. आपण पाहतात AS News Live. Wani येथे नुकतेच आयटकचे कामगार कर्मचारी व भाकपच्या कार्यकर्त्यांचा प्रचंड असा संयुक्त मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याचे उद्घाटन राज्य सचिव मंडळ सदस्य श्याम काळे यांनी केले. अध्यक्षस्थानी आयटकचे जिल्हाध्यक्ष विजय ठाकरे हे होते. प्रमुख मार्गदर्शक राष्ट्रीय कौन्सिलर तुकाराम भस्मे, आयटक जिल्हा कार्याध्यक्ष दिवाकर नागपुरे, वेकोली वणी क्षेत्राचे अध्यक्ष जियाउल्ला खान, उमेदवार अनिल हेपट, जिल्हा सचिव अनिल घाटे उपस्थित होते. या प्रसंगी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाकपचे उमेदवार अनिल हेपट यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. मतदारसंघातील 300ही बूथवर लवकरच बूथ प्रमुख नेमण्यात येऊन कामाला सुरुवात करण्याचे ठरले. याप्रसंगी विविध गावातील शेकडो युवकांनी पक्षात प्रवेश घेतला. मेळाव्यातून प्रचार कार्याची सुरुवात करण्यात आली. मेळाव्याची प्रस्तावना अनिल घाटे, संचालन संजय भालेराव यांनी तर आभार प्रदर्शन बंडू गोलर यांनी केले. या मेळाव्याला वणी विधानसभा मतदारसंघातील हजारो कामगार, कर्मचारी, कार्यकर्ते उपस्थित होते.